महाविकास आघाडीचा डॉक्टर कल्याण काळे साहेबांचा अंबादास दानवे साहेबांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. महाविकास आघाडीचा
विजय असो.
काय सांगाल ताई, तुम्ही पंचायत समितीमध्ये निवडणूक लढत आहे, काय आव्हान आहे तुमच्यासमोर?
मी फक्त एवढंच सांगणार आहे की मी याच्यापूर्वी ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आलेले आहे. तुम्ही ज्या एरियात उभा आहे तो माझाच एरिया आहे. तुम्ही बघू शकता, मी गट्टू वगैरे सगळे काम केलं. जे प्रगती मी तेवढ्या तेवढं करू शकले आणि जेव्हा माझा प्रयत्न आहे तेवढं मी तेव्हा केले. आताही मला जर समाधान संधी दिली तर मी ते प्रयत्न त्यांच्या प्रयत्न पूर्णपणे माझा प्रयत्न करण्यास प्रयत्न करेन, त्यांना 100% देण्यास प्रयत्न करेन आणि त्यांचा जो विश्वास आहे तो शेवटपर्यंत टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करेन, एवढंच मी सांगणार आहे.
आता तुम्ही तिघी हे एकांना आता तीन तुमचे मेंबर असे, एक सरपंच राहिलेले, एक ग्रामपंचायत सदस्य राहिलेले आहे आणि एक सभापती राहिलेले आहे. म्हणजे तिघेही अनुभवी, अनुभवाचा काय फायदा होईल जनतेला?
अनुभवाचा फायदा होईल ना, म्हणजे जो अनुभव त्यांना घेतला तो ते परत तो त्या या कामामध्ये वापरू शकतो त्यांच्या अनुभवानुसार. आणि मी म्हणजे जे सर्वसामान्य व्यक्ती ते जनताला सेवाला म्हणजे समाजाला सेवा देऊ शकते वेळ, बाकी देऊ शकत नाही. आणि तुम्ही अशाच व्यक्तीला संधी द्या की जो करू शकतो आणि ज्याच्याकडे वेळ आहे तुमच्यासाठी. तुम्ही अशा व्यक्तीला संधी दिली जर त्याच्याकडे समजा हे नाही तर
काय तुम्ही जनतेमध्ये जाताय आता, काय समस्या जाणवत आहे तुम्हाला एक महिला म्हणून आणि लाडकी बहीण चालू करेल, लाडकी बहीणचा फायदा होईल.
लाडकी बहिणी सगळं असं लोक म्हणजे बरेच लोक म्हणतात की तुमच्या लाडकी बहिणीने सगळं आम्हाला गोत्यात आणलं, प्रॉब्लेम कारण की आता तुम्ही बिस्किटचा पार्ले पुढं होता तेव्हा 4 रुपयाला त्याची क्वांटिटी फुल राहायची, आता त्याची क्वांटिटी हाफ झाली आणि पैसे 5 रुपये वाढले.
काय काय गोत्यात आणलं?
तर त्या बिस्किटापासून गाड्या घोड्या तुमचं काय सोडणार सगळं असं A to Z त्याचं पूर्ण रेट वाढलेली आता. मग आणि हे 1,500 रुपये येते हे लाडक्या बहिणीला दिसते, पण ते घरातले माणसाला माहिती ते किती खर्च होऊ लागले. त्याच्यामध्ये तुमच्या लाडक्या बहिणीने सगळं आम्हाला गोत्यात आणलं. तर मी हे सांगणार लाडक्या बहिणीला, तुम्ही ते 1000-1,500 रुपयाला बघू नका, त्या 3,000 रुपये तुमच्या घराचा खर्च निघू राहिला, म्हणजे अर्धा शासनाला जमा होणार, अर्धा तुम्हाला वापस रिटर्न निघू राहिला. तो या हाताने जातोय आणि ह्याच हाताने तुमचे तुम्हाला रिटर्न येते.
म्हणजे जनतेकडूनच घेतले जातोय.
मग आता हा कोणाकडे चाललाय? मग आता जो तुम्ही आता ज्या किराणा वगैरे खर्च करताय तुम्ही तिकडून जातोय ना तो जनता कोण, आम्ही आम जनताच देते. मी पण एक म्हणजे मिडल क्लास फॅमिलीचीच मुलगी आहे, सून पण आहे. मी काही नोकरी वगैरे नाही आहे, काहीच करत नाही आहे, बाकी दुसरं राजकारणी काही नाही आहे, जस्ट आता आलेली आहे मी. जर समाजाने संधी दिली तर माझं जेवढं प्रयत्न राहील आणि माझं जेवढं कर्तव्य राहील मी ते पूर्णपणे पार पाडण्याचा प्रयत्न करेल आणि त्यांचा विश्वास जो आहे तो शेवटपर्यंत टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करेल आणि जेवढं माझ्यानं होईल तेवढं मी संधी समाजाची सेवा करू शकते.
काय नाव आपलं?
मी कुंता सोमनाथ बनसोडे, गोलटगाव आणि पंचायत समितीसाठी उभा राहिलेले आहे.
गणराव. काय आव्हान करताल मतदारांना?
काँग्रेस. मी आता तुम्हाला.